नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत मराठा बांधवांकडे. तर आपण त्यांना विचारणार आहोत की ते कुठून आलेले आहेत आणि ते कशा प्रकारे या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहे. तर दादा, तुमचं नाव काय?
आमचं नाव माझं नाव गणेश कदम आहे.
अ, कुठून आलात तुम्ही?
आम्ही बीड जिल्हा, गेवराई तालुका, मादळमोही गाव, तिथून आलेलो आम्ही.
अच्छा अच्छा, तर मला सांगा की आता सगळ्यांचा मोटिव्ह एकच आहे की या मोहिमेमध्ये की मुंबई कशासाठी?
मुंबई आरक्षणासाठी.
मुंबई आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी.
हा, आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी सर्वांना आरक्षण पाहिजे. तुम्ही एवढ्या अ, लांबून आलेला आहात, तर आता हे कितवा मुक्काम आहे मला सांगा?
हे तिसरा मुक्काम आहे.
हा तिसरा मुक्काम आहे पुण्यामध्ये, वाघोलीमध्ये तिसरा मुक्काम.
हा,
चौथा चौथा मुक्काम.
चौथा मुक्काम आहे का? चौथा मुक्काम आहे.
मी एक दिवस लेट आलतो ना, तिसरा मुक्काम आहे माझा.
आता तुमचा तिसरा मुक्काम आहे आणि ॲक्च्युली म्हणजे चौथा मुक्काम आहे.
आगम आगमाग आलोत ना,
हा,
ओके ओके. तर आता तुम्ही कुठून आलात?
बीड बीडमधूनच आलो.
म्हणजे सोबतच आलेला हां.
आम्ही एकाच गावचे आहेत, पण मी एक दिवस उशिरा आलो, हे एक दिवस अगोदर आलते
एका गावातले आगमाग आहे ना.
अच्छा अच्छा.
माझ्यापेक्षा.
तुम्ही सध्या काय करता?
सध्या मी बी एस सी चालू आहे माझी, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, तरी घरी बसलेलो आहे. आपल्याला आरक्षणाशिवाय पर्यायच नाही.
अच्छा अच्छा. तर तुमचा या मोहिमेमध्ये सहभाग कशा प्रकारे असणार आहे?
सहभाग कशा प्रकारे आम्ही पूर्ण डायरेक्ट मुंबईला जाणार. जसं जरांगे पाटील साहेब जसे म्हणतेन, जोपर्यंत ते जर म्हणले एक महिनाभर वापस नाही यायचं, एक महिनाभर वापस नाही यायचं, जोपर्यंत ते म्हणत नाहीत आपल्याला जायचं तोपर्यंत त्या जागेवर उठायचं नाही. कसं जसं जरांगे पाटील म्हणते तसंच.
अच्छा अच्छा. आता सध्या आपण अ, मुंबईच्या दौऱ्याकडे चाललेला आहात सगळेजण.
हा,
तर मला सांगा की आप आता घरची व्यवस्था कशा प्रकारे केलेली आहे तुम्ही?
घरची व्यवस्था घरी सांगितलेलं आहे, आई पप्पा जे आहेत माझे त्यांना सांगितलेलं आहे, मी सध्या जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला चाललेलो आहे, तर जोपर्यंत पाटील सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही वापस येणार नाही. मग ते पंधरा दिवस आम्ही सर्व सामान सोबत आणलेलं आहे. आमच्या गावाने जरी कुणी आम्हाला समजा काही दिलं नाही तरी आम्ही एक महिनाभर सगळं सामान आणलेलं आहे. भट्टा असेल, गहू असेल, तांदूळ असेल, सर्व आम्ही त्याला डबा सगळं सामान आम्ही सोबत आणलेलं आहे.
म्हणजे चटणी मिठापासून सगळं.
सगळं डायरेक्ट आम्ही सगळं डायरेक्ट. कधी कधी आम्हाला चुलीची जर गरज लागली तर आम्ही सरपंच सुद्धा आमचं घेऊन आलेलो.
हां. अरे वा. या ठिकाणी इतक्या तयारीनिशी चाललेले आहेत मुंबईकडे सर्वजण की काडीपासून तेल मिठापर्यंत याची सगळ्यांनी तयारी करून खेडोपाड्यातील गावामधून लोक अतिशय मुंबईच्या दिशेने असे तीव्र गतीने निघालेले आहेत. तर इथं आजचा चौथा मुक्काम आहे सर्वांचा. तर या चौथ्या मुक्कामानंतर आता थोड्याच वेळात अ, सभा होणार आहे आदरणीय आपल्या मनोज जरांगे पाटील यांची. तर या ठिकाणी सभेमध्ये ते सर्वांना गाईड करतील की कशा प्रकारे पुढची पाऊलवाट घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण आता डायरेक्ट सभेमध्ये जाऊया.